आधी जे का आपण म्हणतो ना नजर लागू नये म्हणून नजर उतरवत ना पदरत उतरतात सगळ्यांसोबत एवढा आनंद मला होतो आहे खूप छान दिसताय सगळ्यांनी आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रिया आलाय त्यांचं स्वागत करते त्यांनी शब्दाला मान देऊन आल्या योग्य

आणि त्याची आपण काय करतो आहे आपल्याला लाज्य वाटायला पाहिजे की आपला महाराष्ट्रीय पेहराव आहे बरोबर की हा सगळ्यात आदर्श आहे सगळं आम झाकलेलं असतं याच्यामध्ये म्हणून नववारी घाताना असं कधी कुस्तुक करायची नाही की कशी याच्यामध्ये आणि मला लाज वाटते लाज काढायचं कारणच नाही आहे सहा वाजेपेक्षा आपण नववारी म्हणून मी पण काय केलं होतं की आमच्या इथे नववारी इतकं एंट्री आहे अन्यथा द्यायचं आहे हे सुद्धा मी अधिक सांगितलं आपल्याला अभिमान आहे महाराष्ट्र आपण जय महाराष्ट्र म्हणतो

अर्चना स्वतः योगा टाईप केलं तर आणि माझ्या मैत्रिणी खूप सुंदर सुंदर डान्स केला आहे त्याच्यामध्ये माझे पाच दुसऱ्या वर्गाच्या इतर अनेक वर्गाचे आहे त्याच्यामध्ये योगाचे आहे फक्त सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण आपली संस्कृती ही वाढवतो आहे आता नाव घेतलं मुलींना आताची ही पिढी आपली घेते पण नंतर ती घेणार आहे का आपण ही वारसा पुढे नेला तर ते घेणार आपण सांगितलं तर ते घेणार आहे नाही मग आता मला एवढंच माहिती आहे मी तुम्हाला बोलले बऱ्याच अगोदर पण चिरतात सगळे पण एकच असत हो की आपण जे करतो आहोत ते इतरांपर्यंत चांगल्या गोष्टी जर गेल्या तर छान वाटतं आपल्याला ओके आता वेळ